प्रसादासाठी आज मी बनवले रवा नारळ मोदक. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. पातेलं गरम झाल्यावर याच्यात दोन चमचे तूप घालून वितळवून घेतलं. नंतर याच्यात एक वाटी बारीक रवा घालून चांगला सोनेरी भाजून घेऊयात. रवा लालसर भाजल्यावर याच्यात एक वाटी ओल्या नारळाचा खोवलेला किंवा किसून घेतलेला चव घालूयात. नंतर मिनिटभर परतून याच्यात दोन वाटी दूध घालूयात. एक वाटी साखर घालायची आणि चांगलं एकजीव करून नंतर याच्यात वेलची पूड आणि दुधात चिमूटभर खाण्याचा कलर मिक्स करून घालूयात. कलर ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. तसेच कलरऐवजी केशरही घालू शकता. नंतर याच्यावरती झाकण लावून मंद आचेवर रवा फुलेपर्यंत म्हणजे शिजेपर्यंत वाफलून घ्यायचा. मध्ये झाकण उघडून परतायचं म्हणजे रवा खोबरं खाली चिकटून करपणार नाही. रवा अजून ओलसर आहे तर झाकण लावून अजून एक वाफ काढून घेऊयात. हे पहा, आता छान रवा फुलला आहे. याच्यात एक चमचा तूप घालून मिक्स करून नंतर मिश्रण ताटात ओतूयात. मिश्रण थंड करून मोदकाचा साचा घेऊन सारण चांगलं दाबून भरायचं म्हणजे मोदकाला आकार सुंदर येतो. हे पहा, खूप छान रवा नारळाचे मोदक बनून तयार आहेत. अगदी मऊसूद जिभेवर टाकताच विरघळले जातात. तसेच हे लाडू सात ते आठ दिवस आरामात टिकले जातात. तुम्ही नक्कीच बाप्पांच्या प्रसादासाठी रवा नारळ मोदक बनवून पहा. प्रथम आपण उकड तयार करून घेऊयात. आता दोन वाटी तांदळाच्या पिठाला एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेतलं. दुधाने मोदक शुभ्र पांढरे बनले जातात. तर एक चमचा साजूक तूप किंवा लोणी घाला. लोण्यानेही मोदक मऊसूद बनतात. चवीपुरतं बारीक मीठ घालून दुधाला उकळी आल्यावर याच्यात दोन वाटी तांदळाचं पीठ घालून बेलण्यानं चांगलं वैरून घेतलं. असं बेलण्यानं वैरलं की पिठाच्या गाठी बनत नाही, पीठ चांगलं मिक्स होतं आणि मोदकाला तांदूळ हा जुना घ्यायचा नाही. जुना तांदळाचे मोदक नीटसे बनत नाहीत, मोदकाची पारी चिरते आणि मोदक फुटतात. त्यामुळे मोदकाला शक्यतो आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळ घ्यायचा. फक्त जुन्या तांदळाची पिठी घ्यायची नाही. आता याच्यावर झाकण लावून दोन मिनिटे मंद आचेवर वाफ काढून घेऊयात. दोन मिनिटानंतर गॅस बंद करून झाकून पीठ चांगलं वाफलवून घेऊयात. तोपर्यंत आता सारण बनवून घेऊयात. दोन चमचे तूप घालून दोन वाटी तांदळाच्या पिठाला दोन वाटी खोवलेला खोबऱ्याचा चव घेतला, एक वाटी किसलेला गूळ घेतला. गोड मोदक हवे असतील तर अजून अर्धी वाटी गूळ घेतला तरी चालेल. चांगले मिक्स करून याच्यात एक चमचा खसखस घालूयात आणि खूप जास्त सारण कोरडं करायचं नाही, ओलसर असतानाच गॅस बंद करायचा. सारण जर कोरडं झालं तर चिवट बनतं, सारण मऊसूद राहत नाही. गॅस बंद करून वेलची पूड आणि जायफळ पूड घालून चांगले मिक्स करायचं. आता सारण काढून घेऊयात. पीठ चांगलं वाफललं की असं मोठ्या ताटात किंवा परातीत काढून घ्यायचं, म्हणजे पीठ चांगलं मळता येतं. पीठ गरम असतानाच मळण्यास घ्यायचं. फुलपात्र घेऊन पीठ चांगलं एकजीव मळून घ्यायचं आणि हाताला पीठ सोसण्याइतपत थंड झाल्यावर पाण्याचा हात घेत चांगले पाच मिनिटे पीठ मळून घेतलं.
तर आता मोदकाचा साचा घेऊन आतपर्यंत उकड पसरवली आणि याच्यात सारण भरून वरून उकड लावून घेतली. छान असा मोदक बनून तयार झाला. या प्रकारे सर्व मोदक बनून तयार आहेत. आता मोदक पात्रामध्ये सुती कापड ठेवून मोदक ठेवलेत. पातेल्यात पाणी उकळण्यास आधीच ठेवलेले. पाणी उकळल्यावर पातेल्यावर चाळण ठेवून झाकण लावून मिनिटभर मोदक वाफलवून घ्यायचे. मिनिटानंतर छान असे उकडीचे मोदक बनून तयार आहेत. मी एक मोदक फोडून दाखवते. छान असा भरपूर सारण भरून मोदक तयार झालेत. अचूक प्रमाण घेतलं तर मऊसूद मोदक तयार होतात. मोदक थंड झाल्यावरतीही मऊसूदच राहतात. चला बनवूयात गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. हे मोदक अगदी मऊसूद होतात, तोंडात टाकताच विरघळले जातात. परातीमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात चवीनुसार मीठ घालून कणिक घट्ट मळून घ्यायची. कणिक खूप घट्ट मळायची नाही, अगदी पुऱ्यांना मळतो त्या प्रकारे मळायची. आता कणिक मुरते तोपर्यंत सारण बनवून घेऊयात. पॅन गरम झाल्यावर त्याच्यात किसलेलं सुकं खोबरं दोन वाटी घेऊन सोनेरी भाजून घेऊयात. खोबरं भाजून नंतर काढून घेऊन थंड करून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं दोन कप, एका कपाला थोडंसं कमी शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून कूट मी आधीच करून ठेवलेलं, एक कप किसलेला गूळ घालूयात. वेलची जायफळ पूड घालून मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. खूप जास्त बारीक करायचं नाही. बारीक वाटलेलं सारण मिक्सरमधून काढून घेतलं. आता याच्यात बदामाचे तुकडे घालून सारण चांगले मिक्स करून घ्यायचं. आता कणकेचे छोटे छोटे सुपारी एवढे गोळे करून घेऊयात. एक गोळा घेऊन पुरीला लाटतो त्या आकारात पारी लाटून घेतली आणि हे पहा, पारी हातात घेऊन पारीला दोन्ही बोटांनी चुन्या देऊन सारण भरून मोदक वळून घेतला. हे पहा, छान मोदक बनून तयार झाला. आता आपले सगळे मोदक बनून तयार आहेत. मोदक पात्राला तेल लावून सगळे मोदक मोदक पात्रात ठेवून आता मी पाणी पातेल्यात उकळण्यास आधीच ठेवलेले. चाळण पातेल्यावर ठेवून झाकण लावून मोदक वाफलवून घेऊयात. मिनिटानंतर छान मोदक वाफलवून तयार आहेत. तुम्ही बाप्पांना आवडणारे उकडीचे मोदक या प्रकारे बनवून बाप्पांना प्रसाद म्हणून दाखवा. शाही मोदक बनवण्यासाठी पॅनमध्ये एक कप दूध, अर्धा कप साखर घेऊन दुधात साखर विरघळल्यावर याच्यात दोन कप मिल्क पावडर घालून चांगली मिक्स करून घ्यायची. दुधामध्ये मिल्क पावडरच्या गाठी होऊन द्यायच्या नाहीत. नंतर मीडियम फ्लेमवरती मिश्रण सतत एकसारखं हलवायचं आहे. नंतर याच्यात एक चमचा तूप आणि दुधात केशर भिजवून मिश्रणात ओतायचं. एक चमचा वेलची पूड घालून एकसारखं हलवून याचा गोळा बनत आल्यावर मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मिश्रण थंड झाल्यावर याच्यात बदामाचे तुकडे घालून याचा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार झाल्यावर मी दाखवल्याप्रमाणे मिश्रण मोदक साच्यात भरून याचे मोदक बनवून घ्या. हे पहा, खूप छान घरच्या घरी मार्केटसारखे शाही मोदक बनवून तयार झालेत.
बदाम बेसन मोदक बनवण्यासाठी पॅनमध्ये चार चमचे तूप वितळल्यावर याच्यात एक कप बेसन घालून हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजायचं. बेसनचा सुगंध किचनमध्ये दरवळू लागला की याच्यात एक कप दूध घालून चांगलं मिक्स करायचं. नंतर याच्यात पाऊण कप साखर घातली आणि साखर विरघळेपर्यंत परतून घ्यायचं. मिश्रणाचा गोळा बनत आल्यावर याच्यात अर्धा कप मिल्क पावडर घालून एकजीव करायचं. नंतर याच्यात दुधात मिक्स करून केशर घातलं, एक चमचा वेलची पूड, एक चमचा तूप घालून मिनिटभर परतायचं. वरून बदामाचे काप घालून चांगलं एकजीव केलं आणि हे पहा, हाताला न चिकटता मिश्रणाचा गोळा बनला की गॅस बंद करायचा आणि मिश्रण कोमट असतानाच मी दाखवल्याप्रमाणे मोदकाच्या साच्यात असं दाबून भरायचं, म्हणजे मोदकाला सेप चांगला येतो. आणि याच्यात बदामाचे तुकडे घालून या प्रकारे मोदक बनवून घ्यायचा. हे पहा, खूप छान बदाम बेसन मोदक बनवून तयार झाला. तुम्ही बदाम स्किप करून बेसन मोदक बनवू शकता. मी एक मोदक फोडून दाखवते, दिसायला खूप सुंदर दिसत आहे, तसेच चवीलाही अप्रतिम झाला आहे. अगदी घरच्या घरी मार्केटसारखा मोदक बनला आहे. तुम्ही या गणेश चतुर्थीला असे मोदक बनवून नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.